राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की महादेव जानकर आणि धनगर समाज असं एक टायटल आहे. तुम्हाला मी व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंकसुद्धा देईन. काही वेळापूर्वी मी तो एक व्हिडिओ अपलोड केलेला, चांगला प्रतिसाद मिळतो त्या व्हिडिओबद्दल. काही कमेंट्स मला येत आहेत त्या व्हिडिओबद्दल. त्या व्हिडिओबद्दल मी तुम्हाला एक सांगणार आहे काय कमेंट येतात आणि कोण कमेंट करतायत आणि त्या कमेंट काय आहेत. आणि तुम्हाला प्रथमतः सर्वप्रथम तर मला हे सांगायचं आहे की बघा, मी समाजाचं भलं होण्यासाठी, समाजा समाजाला मोटिवेशन करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी आणि समाजामध्ये अपडेट ठेवण्यासाठी मी हा चॅनल चालू केलेला आहे. त्यामुळं तुम्ही प्रथमतः हा वि विषय डोक्यातनं काढून टाका की मी एखाद्या व्यक् व्यक्तीच्या विरोधात कमेंट करतो किंवा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बोलतो. जी गोष्ट आहे, जी गोष्ट खरी आहे त्या गोष्टीवरती मी बोलतो. प्रथमतः काही कमेंट्स आलेत, मी नावं वगैरे घेणार नाही आहे, परंतु एक आमचा ग्रुप आहे एस टी आरक्षणाचा, त्या ग्रुपवरून काही कमेंट्स आलेत, मी नावं घेत नाही, परंतु मी ते थोडं थोडं तुम्हाला वाचून दाखवतो. असे खूप सारे लोक आहेत जे मला बोलत आहेत की अशा म्हणजे म महादेव जानकर किंवा गोपीचंद पडळकरांवरती व्हिडिओ बनवू नका, नाही तर गाठ आमच्याशी आहे असं बोलत आहेत. आणि कुठला तरी एक ॲडमिन आहे, त्या ॲडमिनने आपला तो चॅनलवरती एक मी लिंक टाकलेली, तो चॅनलची लिंक डिलीट केलेली. <clears throat> एक व्यक्ती आहेत ते बोलतात की सबस्क्रायबर वाढवण्यासाठी अशा पद्धतीचे टॉपिक निवडले जातात आणि व्हिडिओ बनवले जातात, पण दोनशे वीस सबस्क्रायबर आता आहेत तेवढेच राहतील किंवा अजून काय वाढतील. तर साहेबांना विनंती आहे माझी, जे कोण असतील ते, की साहेब असाच सपोर्ट तुम्ही ठेवत जावा, म्हणजे जेणेकरून आपल्या समाजाचा चॅनल लवकरच मोठा होईल. आणि नाही का म्हणजे जास्त मी काय बोलणार नाही तुम्हाला, तुम्ही खूप मोठे व्यक्ती आहात. दुसरे एक आहेत ते बोलतात की तुमचा अभ्यास कमी आहे, एडिटिंग. एक पंढरपूरच्या पंढरपूरमध्ये महादेव जानकर साहेबांनी एक व्हिडिओ म्हणजे प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं, मुलाखत दिली होती एक, तर त्या मुलाखतीमध्ये हे सांगितलेलं की मी धनगर समाजाच्या भरोशावर मी मंत्री झालो असतो, म्हणजे धनगरांनी जर मला मतं दिली असती तर मी केंद्रात मंत्री झालो असतो, राज्यात मंत्री झालो नसतो. मुळात ही गोष्ट आहे, जे मिळालं त्यात समाधान जर मानायचं नसेल आणि जर मिळाले त्या मिळाल्या त्याबद्दल जर काही कामच करायचं नसेल तर ह्या अशा वृत्तीला मला काय बोलायचं नाही आहे, म्हणजे अशी जे भावना आहे ज्यांची अशाबद्दल मला काय बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, जे कार्यकर्ते त्या समाजाचे, त्या पक्षाचे किंवा त्या नेत्याचे, ज्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवला होता महादेव जानकर, सन्माननीय महादेव जानकर साहेबांबद्दल, अशा कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही बघा बघा आपण तुम्ही एका सगळ्या समाजाचे, समाजाचं भलं होण्यासाठी माझे तुम्ही कित्येक व्हिडिओ तुम्ही जाऊन बघितले तर तुम्हाला कळेल की मी समाजाचं भलं होण्यासाठी व्हिडिओ बनवतो. मी नेहमी बोलतो की समाज आपला दोन ते अडीच कोटी समाज आहे आणि या समाजाचं नेतृत्व करण्यासाठी कमीत कमी पस्तीस ते चाळीस आमदार आपले समाजातून निवडून गेले पाहिजेत दर पाच वर्षांनी. हे मी सांगतो, हे विधानसभेतलं सांगतोय. तसेच जवळजवळ सतरा ते अठरा लोकसभा खासदार आपले धनगर समाजाच्या हक्काचे खासदार संसदेमध्ये संसदेमध्ये जातील, एवढा आज आपला समाज आहे.
परंतु ह्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, अशा कार्य सगळ्या कार्यकर्त्यांना थोडं गोष्ट समजून घ्या की मी जे काय बोलतोय ना ते काय तुमचं म्हणणं काय आणि तुम्ही का, आणि त्यातही जर तुम्हाला माझ्या बोलण्याचं वाईट वाटत असेल तर मला एकच विनंती आहे माझ्या सगळ्यांना की मला एकच गोष्ट सांगा. सन्माननीय मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर महादेव जानकर साहेब जेव्हा पाच वर्षाच्या काळ कार्यकाळात ते मंत्री होते, धनगर समाजासाठी त्यांनी केलेलं कार्य मला जर तुम्ही कृपया, मला माहिती नाही, त्याच्याबद्दल नॉलेज नाही आहे आणि मी शो शोधलं पण मला ते काही मिळालं नाही, पण जर त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही नॉलेज असेल आणि त्या कार्याची काय तुमच्याकडे दखल असेल तर कृपया मला ते मेसेज करा, लिंक करा, कमेंट करा किंवा तुम्ही जसं मला पाठवता शक पाठवू शकता तसं मला तुम्ही पाठवून द्या. दुसरी गोष्ट मुळात आहे की समाजाचं भलं होण्यासाठी मी व्हिडिओ बनवतो, मी समाजामध्ये आग लावायच्यासाठी व्हिडिओ बनवत नाही. आणि जे हे आहेत, आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या की माझं कुठल्याही पक्षाला आणि कुठल्याही नेत्याला माझं काही म्हणणं नाही की तुम्ही जिथून तुम्हाला उभं राहायचं, जिथून काय करायचं तुम्हाला तिकडून निवडून या, उभे राहा, निवडून या. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ज्या वेळेला तुम्ही निवडून जाल, भले तुम्ही धनगर समाजाच्या भरोशावर जाल किंवा इतर कुठल्याही समाजाच्या भरोशावर जाल, माझं एकच म्हणणं आहे की ज्या वेळेला तुम्ही निवडून जाल ना त्यावेळेला तुम्ही समाजासाठी देणं लागतं ह्या नात्याने तुम्ही समाजाचं काम करा. आजही धनगर समाजाचे किती नेते आहेत मला तुम्ही सांगा. ठराविक एक चार पाच नेते सोडले तर बाकीचे ध किती धनगर समाजाचे नेते आजपर्यंत घडले? अडीच कोटी धनगरांचे दहा पंधरा नेते आहेत फक्त, त्यातले पण किती द किती नेते तोंडावरती तुमच्यात आहेत? दोन चार नेते ना. अडीच कोटी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी चार नेते. हे आपल्या तरुण पोरांची सुद्धा ही चुका आहेत की आपली चौ आणि ही जी मंडळी आहे ना, जी विरोध करणारी मंडळी किंवा ही कमेंट करते, ही ही मंडळी तरुण पोरांना मुळात पुढे येऊ देत नाही. तुम्ही एका नेत्याचं घेऊन बसू नका ना, तुम्ही तुमच्या नेत्याची चुका होत नाहीत का? तुमच्याही नेत्यांच्या काही चुका होत असतील ना, तुमच्या नेत्यांच्या चुका बघा. आणि मला कुठल्याही चु नेत्याची चूक नाही काढायची वगैरे हे नाही करायचं, पण तुम्ही मला एवढं सांगा की जे सन्माननीय महादेव जानकर साहेब पाच वर्षाचे मंत्री असताना त्यांनी समाजासाठी काय केलं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक व्यक्ती आहे त्यांनी कमेंट केली की म्हणजे पडळकर साहेबांनी किंवा महादेव जानकर साहेबांनी का समाजाचं उक्तं घेतलंय का, म्हणजे ह्यांनीच का करावं, आपण का करू नये? तर सन्माननीय महोदयांना माझं एवढं सांगणं आहे की the Gopichand Padalkar आणि महादेव जानकर साहेब हे धनगर समाजाचं नेतृत्व करतात राज्याच्या ठिकाणी जाऊन. ह्याचा अर्थ ह्यांनी उक्तं घेतलंय समाजाचं, हे समाजाच्या समाजामध्ये येतात, समाजामध्ये मतं मागतात. आणि मी जे महादेव जानकर साहेबांबद्दल मागाशी बोललो होतो ना, माझा पर्सनल एक अनुभव होता. मी मंत्रालयामध्ये गेलो होतो दोन हजार सतरा साली, अठरा साली, अठरा की सतरा साली गेलो होतो महादेव जानकर साहेबांना भेटायला. त्यांची वेळ घेऊन गेलेलो मी. त्यांच्या पी ए आहेत मुंबईचे, त्यांचं आता नाव नाही मला माहिती, पण त्यांच्या मी त्यांच्या सं कॉन्टॅक्टमधून मी तिथं मंत्रालयात गेलेलो. आम्ही दुपारी बारा वाजता म मंत्रालयात पोहोचलेलो. बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत मला बाहेर बसायला सांगितलं. आणि बाहेर बसल्यानंतर ज्यावेळेला सांगितलं की साहेब बिझी आहेत, साहेब मिटिंगमध्ये आहेत, अमकं झालं तमकं, मला आतमधून बाहेरून पूर्ण आतमधलं क्लिअर दिसत होतं की साहेब चहा पाणी नाश्ता करत होते, जेवण करत होते.
आणि मी साहेब बाहेर आल्यानंतर सांगितलं की साहेब मी आपल्या मतदारसंघातून आलो आहे, आपल्या गावाकडून आलो आहे, माझं असं असं काम आहे. ते चालत्या चालत्यामधून तर त्यांनी मला काय बोलले माहीत आहेत का तुम्हाला? त्यांनी सरळ मला सांगितलं की हा तू माण तालुक्यातनं आलाय, ज्या माण तालुक्यातनं मला हाकलून दिलं, मला एकही म्हणजे माण तालुक्यातल्या लोकांनी मला मतं दिली नाही ती. हे द हे महादेव जानकरांचे शब्द आहेत मंत्रालयामधून ते चालताना. हे माझा पर्सनल वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळं कृपया तुम्ही वाद घालू नका. माझं समाजाच्या सर्व धनगर समाजाचं काम करण्यासाठी मी हा चॅनल चालू केलेला आहे आणि समाजाला एकत्र करण्यासाठी, समाजाला समाजामधल्या घडणाऱ्या गोष्टी आणि घडामोडी सांगण्यासाठी चॅनल चालू केलेला आहे. तुम्ही कृपया याच्यामध्ये वाद घालू नका. आणि तुमची जर काय कमेंट करायची असेल, तुम्हाला काय करायचं असेल ना, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता की तुमचं काय मत आहे. पण तुम्ही माझा उद्देश हा नाही की वाद घालणं आणि वाद लावणं समाजामध्ये, ठीक आहे. काय गोष्टी समजल्या असतील तर समजून घ्या, काय गोष्टी समजल्या नसतील तर मला कमेंट करून सांगा, मी परत तुम्हाला व्हिडिओ बनवून हे सगळ्या गोष्टी सांगेन. जय मल्हार, जय शिवराय.